शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महत्त्वाच्या महिलांसाठी व विद्यार्थ्यांसाठी असणाऱ्या 5 योजना. चला तर मग जास्त वेळ न घेता कोणत्या आहेत त्या योजना पाहूया.
पहिलं आहे बाल संगोपन योजना. ही योजना खास करून अशा कामगार महिलांसाठी आहे ज्या रोजंदारी करून कुटुंब चालवतात. अशा महिलांना मुलांच्या संगोपनासाठी टाईम मिळत नाही, त्यांना आर्थिक अडचणी येतात. सरकारने या योजनेतून लहान मुलांचं संगोपन व्यवस्थित व्हावं आणि आईलाही थोडा आधार मिळावा म्हणून मदत सुरू केलेली आहे. आता पाहूया या योजनेतून तुम्हाला काय लाभ मिळतो. मुलांच्या शिक्षणासाठी थोडा खर्च दिला जातो. पौष्टिक आहार, शालेय साहित्य यासाठी मदत होते. काही ठिकाणी महिन्याला 500 रुपये ते 1000 रुपये इतकं भत्ता स्वरूपात मिळू शकतं. आता पाहूया यासाठी पात्र कोण आहे. बांधकाम कामगार महिला, असंघटित क्षेत्रातील मजूर महिला, शासकीय योजनेत नोंदणी केलेली असावी. मित्रांनो, या योजनेचं काय महत्त्व आहे ते आपण उदाहरणासह पाहूया. कल्पना करा की एक स्त्री आहे, तिचे नाव कल्पना आहे आणि ती महिला मजुरी करते. तिचा नवरा नाही. ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत विटा उचलते. तिला मुलांना शाळेत घालायचं आहे, पण फी, वह्या, डबा याचा खर्च मोठा आहे. ही योजना तिला थोडं आर्थिक साहाय्य देते आणि तिच्या मुलांचं शिक्षण थांबवत नाही. दुसरं आहे एकल महिला सशक्तीकरण योजना. विधवा, घटस्फोटित महिला यांना ही योजना खूप मोठा आधार आहे. समाजात अशा महिलांना रोजगार आणि आर्थिक स्थैर्य मिळणं कठीण जातं. अशा महिलांसाठी ही योजना आहे. योजनेत काय मिळतं ते पाहूया. स्वयंरोजगारासाठी कर्जावर अनुदान मिळते, म्हणजे ब्युटी पार्लर, शिवणकाम, किराणा दुकान, अगदी लहान उद्योग सुरू करता येतो. Skill training, mehndi, beautician course, संगणक शिक्षण इत्यादी मोफत, कमी दरात दिलं जातं. काही प्रकरणात मासिक भत्ता स्वरूपात मदत मिळते. आता पाहूया महत्त्वाचं म्हणजे महिलेला आत्मनिर्भर बनवणं हा योजनेचा मुख्य हेतू आहे. चला तर यावर उदाहरण घेऊया. सुनीता नावाची एक महिला विधवा आहे. तिने ब्युटी पार्लरचा कोर्स या योजनेतून केला. आज तिचं स्वतःचं पार्लर आहे आणि 2 इतर महिलांना नोकरी दिली आहे तिने. हीच खरी सक्षमीकरणाची ताकद आहे.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व माहितीपूर्वक व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
तिसरी योजना आहे विद्यार्थिनी प्रवास भत्ता योजना. ग्रामीण भागात अनेक मुलींना शाळा आणि कॉलेज लांब असतं, म्हणून शिक्षण अर्धवट सोडावं लागतं. प्रवासाचा खर्च आई-वडिलांना परवडत नाही. सरकारने ही योजना मुलींच्या शिक्षणासाठी सुरू केलेली आहे. या योजनेचा लाभ पाहूया. प्रवासासाठी भत्ता थेट विद्यार्थिनीच्या बँक खात्यात जमा होतो. पाचवी ते 12वीपर्यंतच्या मुलींना याचा फायदा मिळतो. या योजनेचं महत्त्व काय आहे ते पाहूया. मुलींना लांबच्या शाळेत जाता येतं, शिक्षण खंडित होत नाही, कुटुंबियांवर अतिरिक्त भार राहत नाही. आता आपण यावर एखादं उदाहरण घेऊया. आशा नावाची एक मुलगी आहे. ती दररोज 6 किमी दूर शाळेत जाते. आधी ती बऱ्याचदा शाळेमध्ये उपस्थित राहू शकत नव्हती, कारण आई-वडिलांकडे बस भाडं नव्हतं. या योजनेमुळे तिला दरमहा प्रवासाचा भत्ता मिळतो आणि तिचं शिक्षण खंडित होत नाही. पाचवी योजना आहे मजूर कल्याण मंडळ शिष्यवृत्ती योजना. बांधकाम मजुरांची मुलं शिक्षणात मागे पडतात, कारण त्यांच्या पालकांना स्थिर उत्पन्न नसतं. या योजनेतून अशा मुलांना शिष्यवृत्ती दिली जाते. या योजनेचा लाभ काय आहे ते पाहूया. प्राथमिक शाळेपासून उच्च शिक्षणापर्यंत शिष्यवृत्ती मिळते. फी, वह्या, पुस्तके, शालेय साहित्य मिळतं. कॉलेज विद्यार्थ्यांना जास्त रक्कम मिळते. आता या योजनेचं महत्त्व काय आहे ते पाहूया. मजुरांच्या मुलांना शिक्षणाचा खर्च परवडतो. शिक्षण थांबवून मजुरी करावी लागत नाही. या योजनेचं आपण उदाहरण घेऊया. सुमितची आई घरकामगार आहे. सुमितने 11वी कॉमर्सला प्रवेश घेतला आहे. त्याला या योजनेतून शिष्यवृत्ती मिळाली आहे. आता आपण दुसरं उदाहरण घेऊया. अंजलीचे वडील हमाल म्हणून काम करतात. अंजलीने डिप्लोमा कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश घेतला आहे. तिलाही शिष्यवृत्ती मिळेल.
मित्रांनो, आता पाचवी योजना पाहूया. डॉक्टर प. जावेदकर वसतिगृह शिष्यवृत्ती योजना. ही योजना महाराष्ट्र शासनाने ग्रामीण व दूरवरच्या भागातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेली आहे. ज्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी शहरात यावं लागतं आणि वसतिगृहात राहावं लागतं, त्यांना या योजनेचा थेट फायदा होतो. आता या योजनेची पात्रता पाहूया. विद्यार्थी महाराष्ट्राचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. विद्यार्थी SC, ST, OBC, SBC, VJNT किंवा EWS प्रवर्गातील असावा. ग्रामीण भागातून शहरात येऊन मान्यताप्राप्त वसतिगृहात राहणं आवश्यक आहे. विद्यार्थी डिप्लोमा, डिग्री, प्रोफेशनल कोर्स, पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण घेत असेल तर पात्र ठरतो. आता आपण याचा लाभ पाहूया. विद्यार्थ्यांना वसतिगृह फी, मेस फी, राहण्याचा खर्च भागवण्यासाठी शिष्यवृत्ती दिली जाते. मदत थेट विद्यार्थ्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केली जाते. आता आपण उदाहरण घेऊया. सागर हा आदिवासी जमातीतील विद्यार्थी आहे. तो नाशिकच्या ग्रामीण भागातून पुण्यात पदवी BSc शिकायला आला आहे. त्याला वसतिगृहात राहायचं आहे आणि मेसचा खर्चही आहे. अशावेळी त्याला डॉक्टर प. जावेदकर वसतिगृह शिष्यवृत्ती योजनेतून आर्थिक मदत मिळते आणि शिक्षण सुरू ठेवणे त्याच्यासाठी सोपे होते.
मित्रांनो, या होत्या आजच्या 5 योजना. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.